कुंभोज तालुका हातकणंगले तालुक्यातील कुंभोज गावच्या विद्यमान सरपंच सौ स्मिता चौगुले यांनी 17 मार्च रोजी राजीनामा दिलाय. गेले 3 आठवडे झाले तरी जिल्हा व तालुका प्रशासनाकडून सरपंच निवडीचा कोणताच कार्यक्रम जाहीर न केल्यानं सत्ताधारी महाविकास आघाडीत संभ्रमाचं वातावरण पसरलंय. सरपंचपद रिक्त असल्यामुळे ग्रामपंचायतमधील कर्मचारी वर्ग यांचा पगार व गावातील विविध विकास कामांना खीळ बसत आहे. तसेच अनेक महत्त्वाचे निर्णय घेत असताना ग्रामविकास अधिकारी यांना अडचणीचं ठरत आहे. तरी जिल्हा प्रशासन व तालुका प्रशासन यांनी लवकरात लवकर कुंभोजच्या सरपंचपदाच्या निवडणुकीची तारीख जाहीर करावी अशी मागणी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात येते आहे. सध्या नूतन सरपंचपदी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य जयश्री महापुरे यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचे गटनेते यांच्याशी संपर्क साधला असता आज दिनांक 7 रोजी कुंभोज ग्रामपंचायत सदस्य यांचं शिष्टमंडळ जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस यांना भेटावयास गेलं असता त्यांनी सांगितलं की येत्या 8 दिवसात सरपंच पदाची तारीख निश्चित करतो व तुम्हाला कळवतो असं आश्वासन दिलं गेलं आहे, असं गटनेते किरण माळी दैनिक राष्ट्रगीत प्रतिनिधीशी बोलताना त्यांनी सांगितलं आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.